नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा आणि अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ आणि कुरकुरीत होतो आणि तव्याला अजिबात चिटकत नाही. टीप क्रमांक 2, इडली, डोसा आणि अप्पे करताना तांदूळ आणि उडीद डाळ त्याच्यासोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा. यामुळे पोषणमूल्य वाढते. टीप क्रमांक 3, अननसचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत भिजवून मग शिऱ्यात घाला. यामुळे आंबटपणा येत नाही. शिवाय इसेन्सही घाला. टीप क्रमांक 4, कणिक भिजवताना अर्ध पाणी आणि अर्ध दूध घातल्यास पोळ्या मऊ आणि चविष्ट होतात, तसेच रंग चांगला येतो. टीप क्रमांक 5, पुऱ्या करताना पिठात 2 चमचे बेसन घातल्यास पुऱ्यांना रंग छान येतो आणि चांगली चवही येते. टीप क्रमांक 6, जर तुम्हाला नारळाचे समान 2 भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जेथून तोडायचे आहे तेथे बोट ठेवावे आणि नंतर जोराने आपटावे, नारळ तेथूनच तुटेल. टीप क्रमांक 7, तांदूळ शिजवताना कुकरमध्ये 1 चमचा लिंबू रस घातल्यास भात मोकळा होतो. टीप क्रमांक 8, बेसिंग चमकवण्यासाठी चिंचेच्या पाण्यात मीठ टाकून साफ करा. बेसिंग चकाचक होण्यास मदत होते. टीप क्रमांक 9, चहा बनवून झाल्यावर उरलेली चहापत्ती परत पाण्यात उकळून घ्या. त्यानंतर पाणी थंड झाल्यानंतर पाणी गाळून घेऊन त्या पाण्याने घरातील आरशांची सफाई करा. टीप क्रमांक 10, घरी काढलेले तूप छान कणीदार व्हायला हवे असेल तर काढताना त्यामध्ये कणभर मीठ टाका आणि नंतर कडून झाल्या झाल्या त्या भांड्यावर झाकण ठेवा. टीप क्रमांक 11, भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकट कूट करावे.
टीप क्रमांक 12, कापल्यावर सफरचंदाला थोडेसे मीठ चोळल्यास ते काळे पडत नाही. टीप क्रमांक 13, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा. तापवलं की अर्धवट झाकण ठेवा. दूध कोमट झालं की फ्रीजमध्ये 4-5 तास ठेवा. यामुळे साईचा थर अजून जाड होतो. टीप क्रमांक 14, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एक स्वच्छ वाटी ठेवावी. म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरते आणि दूध तळाशी लागत नाही. टीप क्रमांक 15, जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे. त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. टीप क्रमांक 16, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी. त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येते. मातीच्या भांड्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. टीप क्रमांक 18, भाजीत मटारचे दाणे हिरवेगार दिसण्यासाठी त्यात साखर आणि मीठ घालून वाफवून घ्यावेत. मटार हिरवेगार राहण्यास मदत होते. टीप क्रमांक 19, इडली मऊ होण्यासाठी इडलीच्या मिश्रणात थोडेसे खोबरेल तेल घालावे. टीप क्रमांक 20, लसूण सोलल्यानंतर बऱ्याचदा हाताला लसणाची दुर्गंधी येते. ती दुर्गंधी घालवण्यासाठी लिंबाचा तुकडा हाताला चोळावा. टीप क्रमांक 21, तांदूळ शिजवताना कुकरमध्ये शिजवावा. त्याने भात नरम होतो. त्यात एक चमचा लिंबूरस घातल्यास भात मोकळा होतो. टीप क्रमांक 22, बटाटे जास्त दिवस टिकवण्यासाठी नेहमी सूर्यप्रकाश, उष्णता यापासून दूर थंड जागेत ठेवावेत. टीप क्रमांक 23, कुरकुरीत भजी बनवण्यासाठी भजीच्या मिश्रणात मक्याचे पीठ घालावे. टीप क्रमांक 24, अनेकदा आपण आले सुकून जाऊ नये याकरता फ्रीजमध्ये ठेवतो, मात्र तरी देखील ते खराब होते. अशावेळी आल्याला माती लावून ते सावलीत ठेवल्यास अधिक काळ चांगले राहते. टीप क्रमांक 25, कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळ ताकात बुडवून ठेवा. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.